आज नाशिक येथे सर्व आदिवासी संघटनांची, आदिवासी समाज बांधवांनी लोकसभेचं जे इलेक्शन चाललेलं आहे आणि येणाऱ्या विधानसभेचं जे वातावरण आहे त्या संदर्भात आज नियोजित पत्रकार परिषद आयोजित केली. त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व आदिवासी संघटनांकडून, सर्व समाज बांधवांकडून, सर्व संस्थांकडून असंच महाराष्ट्रातील सर्व आदिवासी बांधवांना जाहीर आवाहन करण्यात येतं की आदिवासी समाजावरती या पाच वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या मनुवादी सरकारने घातक निर्णय घेतलेले. त्यामुळे दोन मार्च दोन हजार एकोणीस रोजी मुख्यमंत्री महोदयांनी धनगरांना आदिवासी सवलती लागू केल्या, आदिवासी विद्यार्थ्यांना डीबीटी पद्धत चालू केली, आदिवासींना वनपट्ट्यांवरून हाकलण्याचा प्रयत्न केला, आश्रमशाळांमध्ये आदिवासी भागामध्ये कुपोषणाचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे आणि ज्या आदिवासींच्या सवलती आहेत त्या आदिवासींनाही मिळत नसून त्या इतर समाजाला देण्याचा प्रयत्न हे मनुवादी सरकार करत आहे. त्यामुळं जेव्हा आदिवासी समाज बांधव रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी बाहेर निघतो तेव्हा त्याच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात येतं आणि जेव्हा न्यायालयीन लढाई लढणार लढण्यासाठी आमच्या संघटना न्यायालयात दा दाद मागण्यासाठी जातात तेव्हा न्यायालय पण सुनावणी आदिवासींच्या प्रलंब ठेवतात. त्यामुळं आम्ही न्यायालयीन लढाई आणि रस्त्यावरची लढाई लढू नये यासाठी हे मनुवादी सरकार खूप मोठं षडयंत्र रचत आहे. त्यामुळं सर्व आदिवासी बांधवांना आवाहन करण्यात येतं की आज या लोकसभेच्या माध्यमातून आपण जे लोकशाहींनी दिलेल्या अधिकाराचं जे मतदानाचा हक्क आहे तो बजावताना मनुवादी सरकारला मतदान न करता त्या व्यतिरिक्त आदिवासी समाजाचा जोही उमेदवार विचार करल त्या उमेदवाराला निश्चित आदिवासी समाज बांधवांनी निस्वार्थपणे मतदान करायचं आहे. आणि ज्या मतदारसंघात आदिवासी उमेदवार आहे जो सध्या प्रस्थापित आहे निवडून आल्या त्याला आम्ही मतदान करणार नाही, कारण त्यांनी संसदेत कुठेही आम्हाला न्याय दिलेला नाही. आणि बिगर आदिवासी मतदारसंघामध्ये तिथे आदिवासी बांधव जीवन जगतात, बहुमूल्य आदिवासी बांधव आहेत, तरीही तिथे बहुजन समाजाचा जर उमेदवार असेल त्या बहुजन समाजाच्या उमेदवाराला आदिवासी समाज संपूर्णपणे पाठिंबा देईल आणि प्रचंड मताधिक्याने निवडून आणेल, जर तो आदिवासी समाजाचा विचार करत असेल तर. आणि आदिवासी समाजाचे चोवीस आमदार, चार खासदारांचा या सर्व आदिवासी समाज बांधवांतर्फे जाहीर निषेध करण्यात येत आहे. आणि या सर्व उमेदवारांना आदिवासी समाजाचे जे प्रस्थापित आहेत निवडून आलेले त्यांना धडा शिकवावा आणि नवीन उमेदवारांना संधी देण्यात यावी ही सर्व आदिवासी बांधवांना विनंती करण्यात आहे.